नमस्कार शेतकरी बंधू नो मी अविनाश पवार इंडिया क्रॉप सायन्स मध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो आणि आज आलेला आपण डेनी या गावामध्ये या शेतकऱ्याच्या प्लॉटवर आलेला आहोत आता शेतकऱ्याचं म्हणजे याईन मिरची पीक लावून घेतलं आणि इकडचं ट्रीटमेंट चालू होतं ना इकडचं ट्रीटमेंट चालू होतं पण यायची हाती काही लागलं नाही मग यायनं शेवटी नाही का आपल्यापर्यंत आले आपण यायला औषध द्यायल तर इंडिया क्रॉपचं आता त्याचे मुलाखत घेऊ त्याचं नाव परिचय सांगतो तुम्हाला नमस्कार दादा नमस्कार आपलं नाव सांगा पूर्ण योत्मा। योत्मा। मी अनिल श्रीराम मार्केट वर मुखामपूर तालुका डिग्रज जिल्हा यवतमाळ यवतमाळ किती दिवस झाले का मिरची लावून मिरची लावून एक डिसेंबर एक डिसेंबरला लावली दोन हजार चोवीस बर इकडचे किती स्प्रे टाकले तुम्ही इकडचे मी दहा ते बारा स्प्रे टाकले दहा ते बारा सत्य सांगून राहिले हो सत्य पण तुम्हाला काय की या स्प्रे ना जमते बा तर इकडे काही जायची गरज गरज नाही पण नाही का मग जा तुम्ही इकडच्या स्प्रे ना म्हणजे तुम्हाला रिझल्ट नाही येऊ लागला दोन दिवस बरा वाटे तिसऱ्या दिवशी मिरची पुन्हा कोमात जामात झाली तर मी त्या दिवशी तुम्हाला येलगार जोरदार पोलोसुपरुपर उडान उडान हे चारच औषध औषध म्हणजे दोन कंपन्यात मिक्स बनवलं मी आणखीन आणखी त्याच्यातलं तुम्हाला मी दोन औषध दिले नाही तर मला एवढंच घेऊन जा एवढ्यातच पाहा तुम्ही एवढ्यातच रिझल्ट येईल नाही का इंडिया क्रॉपचं उडान आणि पोलो सुपर दे ते औषध मारल्याच्या बरोबर किती दिवसाला रिझल्ट आला तुम्हाला औषध मारल्यानंतर दोन दिवसात रिझल्ट दाखवण चालू झाला समाधान करा शांती वाटली आणि झोप चांगली दाखव बाबू झाडे यायचा चौथा दिवस आहे चौथा दिवस आहे आणि जे वरचा शेंडा येत होता अनिल भाऊ ते कसं आहे तुमचा पहिले पहिले क्लिअर होय पुन्हा वापस कोकडा येत जाय येते सोबतच कोकडा आणि आता हे जे मारलं तर आता शेंडा कसा येऊन राहिला क्लिअर आला वापस, दा, वापस तर आज तुम्ही आणखी रिप्लेसमेंट जर घेतलं याला आता बंदी किट घ्यायची पूर्ण जोरदार येलगार सुपर कडवा उडान हे पूर्ण मालाचं पूर्ण क्लिअरिटी होऊन जाईल तर मग इंडिया क्रॉप च्या औषध जे माझ्याजवळ पूर्ण औषध आहे ते मराठा शेतकऱ्यांना काय संदेश देता आणल भाऊ तुम्ही सर्व शेतकऱ्यांना याच्यावर विश्वास ठेवून मारायला पाहिजे शंभर टक्के रिझल्ट आहे हो मला एका फौरनी मध्येच मिळाला हो हो आणि पुन्हा इंडिया क्रॉप सायन्सशी साथ आहे हो तर आणखीन याच्या इतर महाराष्ट्रात शेतकऱ्यांना काही सांगू इच्छिता का तुम्ही काही असं ठोक सबूत की ब मारा की नाही मारा असं वाटतं 100% शेतकऱ्यांना माराले पाहिजे हो हो मी एक शेतकरी आहे मी एक शेतकरी आहे ना त्यांना सांगतो की त्यांच्यावर न विश्वास ठेवता माझ्यावर तरी विश्वास ठेवा हो आता जे शेतकरी नाही का आता तिळ हा पीक चालू आहे शेतकऱ्याचं पेरणं तीळ हा पीक चालू आहे तर तीळ तिळामध्ये शेतकऱ्याचं म्हणणं कसं राहते की झाड लवकर मोठं झालं पाहिजे मोठं झालं पाहिजे तर शेतकरी नाही का त्याला वारंवार नाही का युरिया युरिया नत्र चालू करते त्याला पण युरिया जास्त टाकल्याने जे घाटीची साईज आहे ते साईज अशी दूर दूर होती पण नाही का आपल्या इंडिया क्रॉपचं त्याच्यातनी नाही का उडान जर वापरला तुम्ही उडान नावाचं औषध इंडिया क्रॉपचं आणि त्याच्या संघ पोलो सुपर आणि कडवा तिघाचा कॉम्बी जर वापरली ना तर तिळाचं नाही का तुमचं नाही का झाड बी चांगलं वाढेल आणि नाही का घाटीचं नाही का डिफर डिस्टन्स नाही पाहणार हो तर मी मिर्ची मिर्ची या व्हिडिओच्या माध्यमातून ते सांगून देत तुम्हाला इच्छितो आणि जे आता मिरची आहे मिरची कोणतीही असू द्या उन्हाळी असू द्या पावसाळी असू द्या हिवाळी असू द्या कोणतीही असू द्या आणि मिरची जात कोणती असू द्या आमचं औषध घ्या आणि मिरची आम्ही तुम्हाला आमच्या औषधापासून सुटका देऊ सगळं म्हणजे बिमारीपासून सुटका देऊ धन्यवाद धन्यवाद धन्यवाद